नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण अशा एका ग्रंथाकडे पाहणार आहोत ज्याचं प्रत्येक श्लोक हे जीवनाचा आरसाच आहे. तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेली ही अमर काव्यरचना म्हणजे भगवद्गीतेचं मराठी भाष्य, पण केवळ भाष्य नाही तर एक जीवनमार्ग आहे. मंडळी, आपलं जीवन म्हणजे एक प्रवास आहे, अनुभवांचा, भावनांचा आणि शोधाचा. आपण सर्वजण काहीतरी शोधत असतो, शांती, सुख, समाधान आणि कधीकधी स्वतःला. या शोधामध्ये अनेकदा आपण भरकटतो, पण जर एखादं प्रकाशदीप असतो जो आपल्याला अंधारात मार्ग दाखवेल तर? संत ज्ञानेश्वर माऊलींचं ज्ञानेश्वरी हे ग्रंथ नव्हे तर एक प्रकाशदीप आहे, एक दिव्य मार्ग आहे, जीवन जगण्याची साक्षात कला आहे. या ग्रंथातून मिळतात असे जीवनाचे धडे जे केवळ अध्यात्म शिकवत नाहीत तर आपल्या दैनंदिन जगण्यात स्थैर्य, समता आणि समाधानही देतात. आज आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वरीतून शिकणारे आठ महत्त्वाचे जीवनाचे धडे जे आपल्या रोजच्या जीवनाला समृद्ध करतील. चला तर मग पाहूया ज्ञानेश्वरी आपल्याला जीवन जगण्याची कोणती दिव्य शिकवण देते. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की आपण जे काही कर्म करतो ते शुद्ध मनाने, निष्ठेने व भक्तिभावाने केलं तर तेच भगवंताचं पूजन होतं. स्वधर्म म्हणजे आपली जबाबदारी, ती इमानदारीने निभावणं हेच आध्यात्मिक साधना आहे. कोणतंही काम कमीपणा नाही, शुद्ध भावनेनं मोठेपणा असतो. ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेच्या कर्मयोग अध्यायाचं सुंदर रसग्रहण केलं आहे. ते सांगतात की आपलं प्रत्येक कर्म, मग ते अगदी साधं का असेना, हेच भगवंताच्या चरणी अर्पण करण्याजोगं आहे. पूजा अर्चा फक्त मंदिरात नव्हे तर घरात, कामात, समाजसेवेतही होऊ शकते. आपण आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली तर ती ईश्वर पूजाच आहे. ज्ञानेश्वरीत भगवंत म्हणतात, आपलं कर्म हेच आपलं पूजन आहे. आपलं काम, व्यवसाय, सेवा, शेती, गृहकृत्य ही भगवंताची सेवा समजली पाहिजे. कर्म टाळायचं नाही, ते भगवंताला अर्पण करून करायचं. काम करताना त्यात ईश्वर दृष्टी ठेवली की आयुष्य धन्य होतं. स्वधर्म म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं नैसर्गिक कर्तव्य, ते निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करणं हेच जीवनाचं साधन बनतं. कोणीतरी एखादी गृहिणी स्वयंपाक करत आहे, एक शेतकरी आपल्या शेतात राबतो आहे, एक शिक्षक मुलांना शिकवतो आहे. जर हे सर्व लोक भगवंताची आठवण ठेवून आपलं काम करत असतील, हे सर्वच कर्म जर भगवंताला अर्पण करत असतील तर त्यांचं काम हे एक प्रकारची साधनाच ठरते. त्यातही अध्यात्म आहे. काम करताना त्यात भक्तिभाव असला की तेच कर्म भगवंताच्या चरणी समर्पण होतं. कर्म केल्यावर लगेच त्याचं फळ मिळावं अशी अपेक्षा माणूस करतो, पण माऊली सांगतात, कर्म करताना फळाची अपेक्षा करू नका, कारण ती अपेक्षा दुःखाचं मूळ बनते. कर्म करायचं पण ते भगवंताला अर्पण करून मग मन शांत राहतं. परिणाम काहीही असो, शेतकरी पेरणी करतो, पण पाऊस किती पडेल, पीक कसं येईल याचं त्याच्याकडे उत्तर नसतं. तरीही तो पेरतो. त्यातच त्याचं यश आहे. कर्म आपलं असतं, पण फळ भगवंताचं असतं, हे विसरू नये. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आपण कितीही संपत्ती मिळवली तरी मन शांत नाही, समाधान नाही, तर ती श्रीमंती व्यर्थ आहे. माऊली शिकवतात की मनातील समाधान हेच खरं वैभव आहे. आपल्याकडे काय आहे याचं समाधान नसेल तर बाहेर कितीही गोष्टी आल्या तरी मन सुखी राहत नाही. ज्ञानेश्वरीत माऊली वारंवार सांगतात की बाह्य गोष्टींवर सुख अवलंबून नसतं, मनाच्या समाधानावर ते ठरतं. ज्ञानेश्वर माऊलींच्या मते खरा आनंद संपत्तीमधून नव्हे तर अंतःकरणातील समाधानातून मिळतो. माणूस कितीही श्रीमंत असला तरी त्याच्या मनात जर असंतोष असेल तर तो कधीच सुखी होऊ शकत नाही. उलट अल्पसंतोष असलेल्या व्यक्तीचं जीवन शांत, समाधानी आणि निर्मळ असतं. संतोष म्हणजे पुरेपणाची जाणीव. आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानणे हीच खरी श्रीमंती आहे. खरी संपत्ती आपल्या मनाच्या समाधानात आहे. मन संतोषी असेल, समाधानी असेल तर गरिबी देखील श्रीमंतीसारखी भासते. ज्ञानेश्वरीत एक ठिकाणी माऊली म्हणतात, अहंकार माणसाला परमेश्वरापासून दूर नेत असतो. जेव्हा आपण मी पण सोडतो तेव्हाच आत्मा तेजस्वी होतो. अहंकार माणसाला खालच्या पातळीवर नेत असतो. विनय आणि नम्रता हेच खरं सामर्थ्य आहे. अहंकार म्हणजे मीपणा, जो आपल्याला इतरांपासून वेगळं करतो. माणूस जेव्हा आपल्या ज्ञानाचा, पदाचा, संपत्तीचा अभिमान करतो तेव्हा तो भगवंतापासून दूर जातो. ज्ञानेश्वरीत अहंकाराचा त्याग हा आध्यात्मिक प्रगतीचा मूल मंत्र म्हणून सांगितला आहे. अहंकार माणसाचं म खचणं आहे आणि नम्रता त्याची उन्नती आहे. अहंकार म्हणजे मीपणा. आपण जे काही करतो त्याचं श्रेय स्वतःकडे घेणं, इतरांना कमी लेखणं, आपल्या क्षमतेचा गर्व करणं हे सगळं अहंकाराचं लक्षण आहे. हा अहंकार माणसाला भगवंतापासून दूर नेतो. ज्ञानेश्वरीत माऊली स्पष्टपणे सांगतात, जेव्हा माणूस मी, माझं हे टाकून देतो तेव्हाच त्याला खरा पांडुरंग अनुभवास येतो. ईश्वर प्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नम्रता. अहंकार म्हणजे अध्यात्मातील सर्वात मोठा अडथळा. नम्रता म्हणजेच खरा उन्नतीचा मार्ग. ज्ञानेश्वरी सांगते, नामस्मरण म्हणजे केवळ जप नव्हे तर ते मनाला बांधून ठेवणारा दोर आहे. मन फसवते, विचार भरकटतात, तेव्हा रामनाम आधार देतो. संत यांच्या जीवनात असंख्य संकटं आली, पण ते नामात रमत राहिले. म्हणूनच ते अडचणींवर मात करू शकले. संतांनी नामातच स्थैर्य मिळवलं. त्यांच्या जगण्यात किती संकटं आली, पण ते कधीही अस्थिर झाले नाहीत. मन गोंधळले, चिंता वाढली तर एकच उपाय, हरिनाम. मन म्हणजे वाऱ्यासारखं, ते स्थिर राहत नाही. ध्यान आणि नामस्मरण हे मनाला थोपवण्याचे उपाय आहेत. रामनाम, हरिपाठ, विठ्ठल विठ्ठल हे फक्त शब्द नाहीत, ते मानसिक औषधं आहेत. त्यात मन शुद्ध होतं, चिंता विरघळतात आणि आतून एक प्रकाश उगम पावतो. हे शब्द उच्चारताना आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे शब्द फक्त उच्चारण्यासाठी नाहीत, तर आपल्या चेतनेला जागं करण्यासाठी आहेत. मन ही सर्वात अस्थिर गोष्ट आहे. सतत विचार, चिंता, तणाव यामध्ये मन अडकून पडतं. माऊलींनी उपाय सांगितला, नामस्मरण. नामात इतकी शक्ती आहे की ते मनाला स्थिर करतं, चिंता कमी करतं आणि आतून प्रकाश निर्माण करतं. मन अस्थिर असेल तर नामस्मरण हा त्यावर सर्वोत्तम उप उपाय आहे. ध्यान आणि नामस्मरण केलं तर कोणतीही चिंता आपल्याला मोडू शकत नाही. माऊली म्हणतात, भगवंताच्या चरणी शरण जावं म्हणजेच आपली जबाबदारी त्याच्यावर सोपवावी. शरणागती म्हणजे आपण आपल्या चिंता, त्रास, समस्या सगळं भगवंताच्या चरणी अर्पण करणं. ही अवस्था म्हणजे मी नाही, सर्व काही तूच आहेस अशी भावना ठेवणे. ही श्रद्धा जेव्हा प्रकट होते तेव्हा आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडतो. शरणागती म्हणजे केवळ नतमस्तक होणं नाही, तर आपल्या आयुष्याच्या साऱ्या जबाबदाऱ्या आणि चिंता भगवंतावर सोपवणं. ज्ञानेश्वरीत माऊली सांगतात, जो माणूस ईश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवतो त्याला जीवनात कोणतीही भीती उरत नाही. भगवंत हा आईवडिलांसारखा आहे. जेव्हा आपण त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा जीवनातील अडचणींवर मात करण्यास करण्याचं बळ मिळतं. शरणागती म्हणजे कमजोरी नव्हे, ती म्हणजे श्र श्रद्धेचं सामर्थ्य आहे. शरणागती ही कमजोरी नाही, ती भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे. शरणागती म्हणजे भीतीचा मार्ग नव्हे, ती श्रद्धेची शिकवण आहे. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की प्रत्येकात परमेश्वर आहे आणि त्याचं दर्शन प्रत्येकात घडायला हवं. सर्वत्र भगवंत पाहणं हेच खरं दैवत दर्शन आहे. माऊली सांगतात की जगातील प्रत्येकात सर्वांमध्ये भगवंत आहे. हे जर एकदा उमजलं तर द्वेष, मत्सर सगळं संपतं. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात प्रेमाने पाहिलं तर परमेश्वर दिसतो. सर्वत्र परमात्मा पाहिल्यास द्वेष नाहीसा होतो आणि प्रेम निर्माण होतं. ज्ञानेश्वरी स्पष्ट करते की वैराग्य म्हणजे संसारातून पलायन नव्हे, तर आसक्तीचा त्याग आहे. वैराग्य म्हणजे संसार सोडणं नव्हे, तर संसारात राहून आसक्ती न ठेवता कर्तव्य करणे. माऊली स्पष्ट सांगतात की घर संसारातून पळून जाणं हे वैराग्य नव्हे. वास्तविक वैराग्य म्हणजे जगात राहून जगाला चिकटू नये. ज्ञानेश्वरी सांगते की आपलं कर्तव्य निभावताना जर आपण त्यात अहंकार, लोभ, द्वेष न ठेवता केलं तर तेच वैराग्य. वास्तविक संसारातच खऱ्या वैराग्याची परीक्षा आहे. जबाबदाऱ्या टाळणं वैराग्य नव्हे, जबाबदाऱ्या निभावताना मी काही करत नाही, हे भगवंत करतोय ही भावना ठेवणं म्हणजे वैराग्य. संसारात राहून संसाराला न चिकटता जगणं हेच खरं वैराग्य. संसार सोडणं सोपं आहे, पण त्यात राहून निस्वार्थ भाव ठेवणं हेच खरं वैराग्याचं लक्षण आहे. ज्ञानेश्वरीची प्रत्येक ओळ प्रेमाने ओथंबलेली आहे. ज्ञान म्हणजे केवळ माहिती नव्हे, तर अनुभव आहे आणि तो अनुभव प्रेमातून येतो. ज्ञानेश्वरीचा आत्मा म्हणजे प्रेम. कोणतंही ज्ञान, भक्ती, साधना प्रेमाशिवाय अपूर्ण आहे. ज्ञानेश्वरांनी त्यांच्या काव्यातून, जीवनातून आणि क्रियाशीलतेतून हेच दाखवून दिलं की प्रेमाशिवाय देवसुद्धा जवळ येत नाही. ज्ञानेश्वरीचा आत्मा म्हणजे प्रेम.
प्रेमाशिवाय कोणतीही साधना पूर्ण होत नाही. भगवंताची प्राप्ती हवी असेल तर त्या दिशेने प्रेमाचं पाऊल टाकावं लागतं. प्रेम हेच सर्व धर्माचा सार आहे. भक्ती, ज्ञान, कर्म यामध्ये प्रेम नसेल तर ते कोरडे राहतात. ज्ञानेश्वरांनी प्रेमानेच सगळ्या समाजाला जोडले, भेद मिटवले, द्वेष विसरवले आणि एकतेचा संदेश दिला. प्रेमाशिवाय ज्ञान, भक्ती, कर्म काहीच संपूर्ण होत नाही. प्रेम हेच धर्म, प्रेम हेच ज्ञान आणि प्रेम हेच ईश्वर. प्रेम केल्याशिवाय भगवंत मिळत नाही आणि जेव्हा प्रेम असतं तेव्हाच तो अगदी जवळ वाटतो. तर मंडळी, माऊलींची ज्ञानेश्वरी म्हणजे केवळ ग्रंथ नाही तर जीवनमार्ग आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे जीवनाची शाळा आहे. त्यांनी आपल्याला कर्म, भक्ती, ध्यान, प्रेम, विनय, समता, वैराग्य हे सगळं सहजतेनं शिकवलं. या शिकवणींना जीवनात उतरवलं तर कोणतंही दुःख आपल्याला मोडू शकत नाही. माऊलींच्या शिकवणुकीनं आपण आपलं आयुष्य अर्थपूर्ण, शांत आणि भगवंताला समर्पित करू शकतो. ज्ञानेश्वरी केवळ वाचण्याचा ग्रंथ नाही, ती आहे जगण्याची पद्धत. ती आहे अंतर्मनात शांतीचा दीप लावणारी शक्ती. या ज्ञानाच्या प्रकाशाने आपलं जीवन उजळो, आपलं मन शांत हो आणि आपल्या प्रत्येक कर्मामध्ये भगवंताचं दर्शन हो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. तर मंडळी, video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे लिहून तुमचा अनुभव जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.